नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सतीश मधुकर महाजन, सुनसगाव. आम्ही Agri Powerचे मशीन बोलावले, त्याच्याने आज ज्वारी पेरणी चालू आहे. एकदम चांगले पेरतं ते, मजुरीला परवडेबल आहे. 8 इंचावरती ज्वारी पेरणी चालू आहे. हा आमचा माणूस आहे महिनेदार, एकदम जोरात चालतो तो पण लोट्याला मशीन. सकाळपासून आम्ही 2 एकर क्षेत्र पेरलेलं आहे. आता फक्त थोडं 15-20 गुंठे क्षेत्र आलेलं आहे. हे इकडचं पूर्ण पेरणीनं झालेलं आहे. ज्वारी पण एकदम छान पडते याच्याने. Agri Powerचं मशीन एकदम भारी आहे, हेच घ्या शेतकऱ्यांनो. धन्यवाद, नमस्कार.